जे इथं मंदिर बांधणार आहोत तर ह्याच्यामध्ये प्रमुख नवशिला सांगितलेला आहे.
हे काय मंदिर बनवताना पण ते काही सहजासहजी झालं नव्हतं. तेव्हा मला वाटतं नरेशजी पण असतील.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहे तुमच्या लाईफमध्ये. तुमचं स्वागत आहे KSK dadus ब्लॉगिंगमध्ये आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलो आमच्या विठ्ठल मंदिरात. विठ्ठल मंदिराचा आज आमचा कार्यक्रम आहे भूमिपूजन, कारण की आपलं मंदिर तोडलेलं आहे पूर्णपणे, त्यातून त्याचा भूमिपूजन सोहळा म्हणतोय, भूमिपूजन होणार आहे. तर ते आलं, फोटो काढायला पण आलोय. आजचा भूमिपूजन सोहळा किती किती मोठा आहे ते पाहायला सुद्धा आलं, तुम्हालाही दाखवतो. चला तर मग हा मांडव बघा, पावसाळा सुरू झाल्यामुळे आणि मांडव पण असं टाकलाय जेणेकरून कोणाला त्रास नको व्हायला पाण्याचा. नंतर मलाही उशीर झालेला आहे. चला बघू.
भगवान भगवान
मार्बल आहेत मंदिराला लागलेलं आहे. इथं भूमिपूजन होणार आहे, म्हणजे इथं आता खोदणार आहे
वृद्धजरवाः तेराः भोगा
मंदिरात. हे असं बनणार आहे, मस्त दिसतंय ना, म्हणजे छान वाटतं. आणि हे म्हणजे काळ्या दगडाचं असणार आहे,
कल्याण वृद्धी स्वस्ति श्रीः अस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु.
म्हणजे छान बनवलंय डिझाईन.
मंगलम.
वरतून व्ह्यू बघा मंदिराचा कसा होतो.
अस्तु परिपूर्णः. स्त्रियांनी जागा बदलून इकडे यायचं आहे, पुरुषांनी इकडे सरकायचं आहे. परत आपल्या जागेवरती यायचंय. कूर्म अवतार म्हणजे कासवाचा अवतार महाविष्णूंनी घेतला होता. त्याच्यानंतर वराह, वराह म्हणजे वराह स्वरूपामध्ये महाविष्णूंनी अवतार घेतला होता. त्याच्यानंतर अनंत, अनंत म्हणजे शेषनाग ज्याच्यावरती ही पृथ्वी आधारलेली आहे. अशा सगळ्या देवतांचं आपल्याला इथे पूजन करायचं आहे आणि त्यानंतर त्यासोबत या भूमीचं पूजन करायचं आहे. भूमीच्या पूजनानंतर आपण या ठिकाणी जी आपली पुढे रचना होणार आहे, म्हणजे जे मंदिर निर्माण होणार आहे, तर वास्तूच्या क्रमामध्ये स्थापनेचा जो क्रम आहे, स्थापत्य म्हणजे जी ज्या पद्धतीने याचं तयार होईल, हे म्हणजे सगळं जे मंदिर निर्माण होईल, त्या निर्माणामध्ये या मंदिराचा जो आग्नेय कोपरा आहे त्या कोपऱ्यापासूनच प्रत्येक गोष्टीची सुरुवात करणं अपेक्षित आहे वास्तुशास्त्राला आणि आपल्या धर्मशास्त्राला. तर त्या
उपस्थितामध्ये सुरेश चौगुले यांनी इथं पंचधातूचे एक नाणे दिलेलं आहे, त्यांचा मंडळातर्फे हार्दिक आभार.
कुदळ हातोडे ठेवले आहेत.
तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे काय, याच्यात मृत्युंजय दैवत आहे. इथे पहा, मी तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो त्या.
हजार 10,000 20,000 जी काही रक्कम द्यायची असेल त्यांनी कृपया भीती लावणे मंडळी संस्थांचा नमस्कार.
सौभाग्यवती लक्ष्मी विजय पाटील यांच्याकडून रुपये 1,55,505 रुपये इथे आलेले आहेत. त्यानंतर यांच्याकडून रुपये 11,000 कुमार रोहित हरिश्चंद्र पाटील यांच्याकडून रुपये 10,101 रुपये.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं संपूज्य. स्त्रियांनी थोडस पुढे यायचं आणि मध्यभागी स्वस्तिकावरती हळद कुंकू व्हायचं आहे.
ज्याया हेतिं परिबाधमानः सगणो विश्वा वयुनानि विद्वान्
त्वं
पृथिवी सगन्धासि तथैव माता भूयात् शुभं मे प्रणमामि नित्यम्.
तर पृथ्वी, कूर्म, अनंत आणि भूमीची आज्ञा आपल्याला घ्यायची आहे की आपण जे इथं मंदिर बांधणार आहोत तर ह्याच्यामध्ये प्रमुख नवशिला सांगितलेला आहे, ज्याचं शुद्धीकरण करून जे आपण तिथं पाहिलेलं आहे की वेगवेगळ्या प्रकारचे आयुध शस्त्र जे आहे तर त्यांची प्रतिकृती नऊ दिशेंना करून प्रमुख मुख्य स्थानामध्ये कूर्म म्हणजे कासवाची जी प्रतिकृती आहे तर ती प्रमुख भगवंताच्या खाली जिथे भगवंताची मूर्ती येणार आहे तर तिच्या गर्भगृहामध्ये.
प्रेम फोर मिलचे माजी अध्यक्ष
सर्व मान्यवर आहेत.
दत्तात्रय बालाजी पाटील यांनाही विनंती असेल.
भूमिपूजन.
माजी अध्यक्ष सखाराम मंगळ्या पाटील यांनाही विनंती असेल. त्यांनी
सम्पूज्य.
शेळके महाराज यांना विनंती असेल.
प्रार्थना करायची आहे. या ठिकाणी उपस्थित
सर्वांना विनंती आहे, लक्ष द्या. आपला जो कार्यक्रम आहे तो सुरू होत आहे. माननीय श्री दामूभाऊ पाटील यांच्या शुभ हस्ते.
मंदिराच्या चालन विधी सोबतच भूमिपूजनाचा मुहूर्त निश्चित करून अथक परिश्रमातून आतापर्यंत भूमिपूजनाच्या मुहूर्ताची वेळ जवळ येईपर्यंत कष्ट करून सगळ्या गोष्टी अद्ययावत सगळ्या मंडळाच्या लोकांनी करून ठेवलेल्या आहेत. आज हा भूमिपूजनाचा मुहूर्त इथे आपण सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये साधलेला आहे. तर या मुहूर्तावरती आता आपण या मंदिराचं निर्माण होण्यासाठीचं पहिलं कार्य आपण इथे करतो आहोत. सगळ्यात पहिल्यांदा या मंदिराच्या उभारणीचा जो मुहूर्त आहे तो आज भूमिपूजनाच्या निमित्ताने आपण साधलेला आहे. तर सगळ्यांनी भूमीची विठ्ठल रुक्मिणीची प्रार्थना करायची आहे की आपल्या सगळ्यांची साथ आतापर्यंत आहेच, याही पेक्षा उत्तम पद्धतीने सगळ्यांच्या सहकार्याने लवकरात लवकर आपल्या समोर ज्या पद्धतीने प्रतिकृती दिसते याप्रमाणे विठ्ठल रुक्मिणी सोबत परिवार देवतांचं मंदिर निर्माण व्हावं आणि त्यासाठी सगळ्यांनी आपलं सहकार्य हे सतत ठेवायचं आहे. तर आपण या मुहूर्तासाठीचं जे पूजन आहे आधीचं सगळं संपन्न केलेलं आहे. ओम विश्वाधारासि धरणी शेषनागो परिस्थिता उद्धृतासि वराहेण कृष्णेन शतबाहुना भूम्यै नमः नमस्करोमि. ओम पुंडलीक वरदा हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
की जय.
जय
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
महाराज की जय.
हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. सर्व मान्यवरांना विनंती असेल, आपला भूमिपूजन झाल्यानंतर आपापल्या जागी आसनस्थ व्हा. सर्व मान्यवरांना विनंती असेल.
दीर्घायुष्माभूधारे
आल्या जन्मात वाट मला घावली, आल्या जन्मात वाट मला घावली, न पाहता ज्ञानोबा माऊली, हे पाहता ज्ञानोबा माऊली. संसार सोडून आला योग घडून, संसार सोडून आला योग घडून, चालू दिंडीत आणि चालू दिंडीत, हे चालू दिंडीत पाऊली, आणि चालू दिंडीत पाऊली.
ज्यांच्या हातून भूमिपूजनाचा मुहूर्त झाला आहे त्यांनी कृपया समोर आसनावरती विराजमान व्हावं.
बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. नमः पार्वती पतये शिव हर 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 महादेव.
सर्व मान्यवरांना विनंती असेल आपण आसनस्थ व्हा.
कारभार नेला नव्हतं भक्तीच यात, आणि पैशा पाण्यासाठी ती बोलायची वाढ. अव कारभार नेला नव्हतं भक्तीच याड, आणि पैशा पाण्यासाठी ती बोलायची वाढ.
सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत. आपला भूमिपूजनाचा कार्यक्रम इथे आता संपन्न होत आहे. सर्वांनी नाश्ता आणि फलफलहार करून जायचं आहे.
माहेरात तिचा झाला लाड, आणि देवा धर्माची तिला नव्हती वचाड. घेतलं लाडी गोडीनं म्हणलं जाऊ जोडीनं, घेतलं लाडी गोडीनं म्हणलं जाऊ जोडीनं. तिला पंढरी, हे तिला पंढरी, अव तिला पंढरी दावली, आणि तिला पंढरी हो दावली बर का.
सर्व मान्यवरांना विनंती असेल आपण आसनस्थ व्हा.
हे काही मंदिर बनवताना पण ते काही सहजासहजी झालं नव्हतं. तेव्हा मला वाटतं नरेशजी पण असतील. माझ्या हिशोबाने शिल्पोशी खूप संघर्ष. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
प्रसाद खावा आता.
सर्व समाज सगळ्या जातीमध्ये लोकांना इथे अनेक मान्यवर या गावातील सध्याचे फार मोठे मोठी झालेली आहे.
कार्य सर्व संपन्न झालेलं आहे. आपण हे भूमिपूजन केलेलं आहे. आता पाऊसही सुरू झालाय. अरे पला,
या गावाचा आहे.
पाऊस आला. की.